प्रथमतः आदरणीय श्री मधुकरशी सावंत यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते.
धन्यवाद. इयत्तेच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं हे नृत्य.
आणि हे सगळे मावळे मावळे तयार झालेले आहेत. आता तुमचं हा नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, आज आमच्या varad हायस्कूलचा स्नेहसंमेलन आणि मी थंयच जाऊक निघाले असे. तर सकाळच्या सत्रात ना विज्ञान प्रदर्शना आणि त्याच्यानंतर रांगोळी प्रदर्शना आणि त्याच्यानंतर मग विद्यार्थ्यांचे गुणगौरव कार्यक्रम असत. तर आता मी सकाळच्या सत्रातलो माहोल तुमका दाखवतले असे आणि संध्याकाळच्या सत्रातलो पण माहोल दाखवतले असे. तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण पटापट जाऊया आपल्या वराडच्या हायस्कूलमध्ये. तर मंडळींनो, ह्याच असता आमचा वराडचा हायस्कूल आणि याच हायस्कूलमध्ये मी पाचवी ते बारावीचं शिक्षण पूर्ण केलं आहे. तर ही समोरच्या साईडला जी इमारत दिसता ना, तर ती जुनी असा, याच्या बॅक साईडला नवीन इमारत आहे, तर ती पण तुमका दाखवते आताच मी. तर समोरच्या साईडला नवीन इमारत असा हायस्कूलची आणि मंडप वगैरे थंयच केलेलो हा स्नेहसंमेलनसाठी. तर आपण पुढे जाऊया आणि बघूया. तर बऱ्यापैकी तयारी झालेली दिसता आणि आता थोड्याच वेळात ना उद्घाटनचा पण कार्यक्रम सुरू होतलो.
हॅलो.
या ठिकाणी सुद्धा सर पाचवी ते सातवीचा गट आहे आणि आठवी ते दहावीचा गट आहे. तर हे पाचवी सहावीची मुलं आहेत. म्हणजे स्वतः इंजिनियर आहेत. ही सहावीची आहे. एक किंवा दोघांनी असेच काढलेले आहेत, जास्त दिवस नाही. त्या सातवीच्या मुली, हे सहावीच्या मुली, या पाचवीच्या आहेत.
तर मंडळी, मुलांनी घातलेली रांगोळी तर तुम्ही आता बघितलासच. तर याच्यानंतर विज्ञान प्रदर्शन हा, तर ता सुद्धा आपण बघूया. मोठ्यान बोला, आवाज येणार नाही.
नमस्कार, माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे कार्बन फिल्टर. तर तुम्ही पाहिलं असेल, तर तुम्ही पाहिलं असेल आता आपल्या भारत देश हा प्रदूषणाच्या गोष्टीत तिसऱ्या नंबरला आहे. त्यासाठी हा मी प्रोजेक्ट केलेला आहे. जर तुम्ही दिल्लीला वगैरे गेलात तर तुम्ही दिल्लीमध्ये धुका हे प्रदूषण आहे आणि प्रदूषण हे आता खूप मोठे वाढत जात आहे. त्यासाठी मी मॉडेल केलेले आहे. हा आपला रोड असतो, रोडच्या बाजूने वाहनं जातात. इथे डिवायडरमध्ये आपण हा प्रोजेक्ट करणार आहोत. हा जर हे समजा गाडीतून बाहेर पडणारं दूषित धूर हे असं ॲब्झॉर्ब करणार आणि ते पाठी इथून हे वर जाणार. हे आपले दोन मेन फिल्टर आहेत, हे कार्बन फिल्टर आहे. हे फिल फिल्टर करतात आणि स्वच्छ वायू बाहेर पडतो. पाहिलं तर हात लावून लावून तर ते हवा येते आणि हा नॅचरल गॅस आहे. आणि जर जो खरा कार्बन असतो तर कार्बनपासून हे तयार करतात, कलर तयार करतात, त्यापासून कलर वगैरे तयार करू शकतो. जर तुम्हाला वाटले असेल याला इलेक्ट्रिसिटी कुठून द्यायची, तर इलेक्ट्रिसिटीसाठी ऑलिव्ह बेस्ड म्हणजे पॅनल आणि आम्ही रोड साईड इलेक्ट्रिसिटी जनरेटर तयार केलेला आहे. जर तुम्ही हायवेने जात असाल तर हायवेने आपली गाडी साधारण ऐंशी ते नव्वदच्या स्पीडने असते. जर तुम्ही साधारण रस्त्याच्या बाजूला जरी असाल, बाजूची एस टी किंवा कार गेली तर तुम्हाला हवेचा धोका जाणवतो. जर इथून समजा गाडी गेली तर हा प्रोटेक्टर पॅनल फिरतो आणि हा फिरत गेल्यामुळे बॅनर लावला फिरत जातो.
नमस्कार, माझ्या प्रयोगाचं नाव आहे शेती संरक्षण उपकरण. हे आम्ही भांडं बनवलेलं आहे. या भांड्यात जेव्हा उजेड पडेल तेव्हा शेतावरच्या कीटकनाशक ते या ते आतमध्ये येतील. जेव्हा ते आतमध्ये आले की हा पंखा चालू केला तर कीटक ते पडतात, त्या लाईटीच्या द्वारे येणार. तेव्हा ते कीटक खाली पडतील. ही बॅटरी आहे. ही बॅटरी जेव्हा शेतकरी रात्री वेळी शाळेचं नाव.
नमस्कार, माझे नाव परब. माझ्या विज्ञान प्रयोगाचे नाव आहे डिझास्टर अलार्म. बऱ्याचदा वीज पड वीज पडणे, सुनामी, महापूर, भूकंप यासारख्या अनेक आपत्ती होतात. त्या अनेक आपत्तीमध्ये भूकंपाची भूकंप नसल्यामुळे लोक सावध असतात. सावध असल्यामुळे त्यांना समजतं की भूकंप आला आहे, आपल्याला सुरक्षित ठिकाणी जावे. त्यामुळे आम्ही डिझास्टर अलार्म नावाचा प्रोजेक्ट बनवलेला. भूकंप आल्यानंतर लगेचच भूकंपाच्या जेव्हा जमिनीला आपण तेव्हा जमीन हलते आणि जमीन हलल्यामुळे
माझ्या प्रयोगाचे नाव आहे अपघात नियंत्रण. यामध्ये मोटर, फॅन, मोटर, कार्शी या प्रकारच्या वस्तू वापरलेल्या आहेत. यामध्ये इथून का अपघात न होण्यासाठी इथून गाडी येणार व इथून याच्यावर गाडी आली की सावध होऊन असं आहे. मग ह्या गाडीला समजणार की इथून गाडी येते आहे, मग ते लोक अपघात होण्यापासून टाळेल. आपल्या रस्त्यावर वळणावर लावायला उपयोगी पडेल.
होळीत लावले.
हे कसलो अपघात टाळण्यासाठी आहे हो?
हा,
कसलो अपघात कशापासून?
म्हणजे असे अपघात होतात ना फास्ट, म्हणजे वळणावर अपघात होतात त्याच्यासाठी, म्हणजे वळणावर अपघात होऊ नये, बदल वाटतं म्हणजे इथे गाडी येली ना अशी आणि बदल वाटतं.
हा. हा. काय वाटतं तिकडनं बरंच वाटतं. हा.
सर्वे संपूर्ण प्रकार माध्यमिक
म्हणजे ह्या गाडीत समजतं की इथून गाडी येते व हळूहळू साईडने जाणार, मग अपघात होणार नाही.
या रांगोळी
विज्ञान प्रदर्शन आणि रांगोळी तर बघून झालेलीच असा आता, आणि आता लगेचच कार्यक्रमाक सुरुवात होतली आहे. तर आता मी इला असे स्टेजच्या थंय.
नमस्कार. varad ग्रामस्थ संघ संचालित सौ हिराबाई भास्कर वरसकर विद्यामंदिर व varad कला वाणिज्य संयुक्त कनिष्ठ महाविद्यालय varad आपल्या प्रशालेत संपन्न होत असलेला आजचा हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा. प्रशालेचं हे वार्षिक स्नेहसंमेलन आणि या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आपण विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचा गुणगौरव करण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम गुणगौरवाचा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण आपण परमेश्वराच्या स्तवनाने करतो, तसेच आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण अतिथी देवोभव मानतो. परमेश्वराच्या स्तवनासाठी आणि मान्यवरांच्या स्वागतासाठी प्रशालेच्या विद्यार्थिनी सादर करत आहेत ईशस्तवन आणि स्वागत गीत. विद्यार्थ्यांच्या या ईशस्तवन आणि स्वागत गीतानंतर आजच्या या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की आपण यानंतर दीप प्रज्वलन करणार आहोत. आणि यानंतर आपल्या varad गावच्या प्रथम नागरिक सौ शलाका रावले मॅडम यांना विनंती करतो की आपल्या प्रशालेचं हस्तलिखित याचं आपल्या शुभ हस्ते प्रकाशन करावं. आदरणीय आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ शलाका रावले मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रकाश प्रकाशन होत आहे. स्फूर्ती हे हस्तलिखित प्रकाशन आणि या प्र या हस्तलिखिताचं रावले मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशन होत आहे.
ओके, धन्यवाद मॅडम. तुम्हा आम्हा सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे जिल्हा स्तरावरती प्रथम प्र-, क्रमांक प्राप्त करत सांगली महा कवठे महाकाळ येथे संपन्न झालेल्या विभागस्तरीय शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये आपल्या प्रशालेच्या सतरा वर्षाखालील मुलींचा संघ अंतिम फेरीपर्यंत पोहोचला. अंतिम फेरीमध्ये यश मिळू शकलं नाही, परंतु तिथपर्यंत पोहोचत उपविजेतेपद प्राप्त केलं. या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक आपल्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते व्हावे अशी एक विनंती आहे. प्रथमतः आदरणीय श्री मधुकरजी सावंत यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते, अ, या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन, गौरवचिन्ह देऊन, गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात यावं. सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, शिक्षक सहकारी, की आपण कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना विनंती आहे की आपल्या समवेत आणि विद्यार्थ्यांसमवेत या सर्वांचं कौतुक म्हणून एक फोटो आपण घेणार आहोत. सर्व शिक्षक सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी. नाही.
ह्या क्रीडा स्पर्धेसाठी मार्गदर्शक आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारे विद्यार्थीप्रिय शिक्षक सन्माननीय मुळीक सर यांचं देखील मोठं योगदान होतं या यशामागे. त्यांचं देखील सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतोय. सर्व सहकारी शिक्षक यांना देखील विनंती आहे की हे यश आपल्या प्रशालेचं आहे, आपल्या सर्व शिक्षकांचं आहे, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं आहे आणि ह्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहिलात आणि त्यामुळे अशा प्रकारचं भव्य दिव्य यश हे आपण संपादन करू शकलो. खरोखरच तुमचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन. तालुका, जिल्हास्तरीय आणि त्यानंतर विभागीय स्तरावरती जाऊन अशा प्रकारचं क्रीडा स्पर्धेचं प्रदर्शन करून एक चांगल्या प्रकारचं यश संपादित केलं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी देखील हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मास्टर्स गेम्स स्पर्धेमध्ये तीन इव्हेंटमध्ये भाग घेतला होता. ही स्पर्धा नाशिक येथे झाली. त्यामध्ये थाळीफेक, भालाफेक आणि पाच किलोमीटर रनिंग या तीन क्रीडा प्रकारामध्ये भाग घेतला होता. त्यापैकी दोन क्रीडा प्रकारामध्ये गोल्डन पारितोषिक त्यांनी प्राप्त केलं, गोल्ड मेडल प्राप्त केलं. या यशाबद्दल त्यांचं आपल्या प्रशालेतर्फे यथोचित सन्मान व्हावा यासाठी आ-, आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष जी विनायकजी आळवे यांना विनंती करतो की मुळीक सरांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा.
प्रशालेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने आजचा हा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
तर मंडळींनो, सकाळच्या वेळेत तुम्ही बघितलास की उद्घाटन होता आणि मुलांचे गुणगौरव पण कार्यक्रम संपन्न झालो सकाळच्या वेळेत. आता ना मेन स्नेहसंमेलन चालू झाला, म्हणजे ज्या मुलांचे कार्यक्रम असत ना तर ते आता चालू झाले आहेत. आणि माका योग जरा दहा पंधरा मिनिटं उशीरच झालो, तर आपण लगेच जाऊया स्टेजच्या थंय. आणि काय थंयलो माहोल ना तो थोडक्यात मी दाखवतले असे. तर चला पटापट जाऊया आपण स्टेजच्या थंय. तर गाणं जोरात लावले नाही तर तुमका ना मी आता बॅक स्टेजला काय काय चालू आहे ना, म्हणजे मुलांची तयारी वगैरे, तर ती दाखवतले असं. आणि हे बघा या साईडला ना पाठीमागे बॉयज लोक जे तयारी करत असत. तर तर बघा हय ना आदित्य आपलो वराडकर जो रंगवता, कोणाक रंगवता, कोणा राजा होतो हयो. तर हे बघा हय राजा रंगता असा. तुमका आता आवाज किती येता तो माका माहित नाही, कारण बाहेर ना जोरदार गाणं लागलेला. आणि त्या साईडला हे बघा सगळे दशावताराची तयारी चालू आहे, या साईडला पण आणि या साईडला पण. तर धोतर नेसलो हा. आणि ह्यो राजा रंगता, ह्यो रंगान झालो ना की मी तुमका दाखवतोय, माका बोलू हा फक्त रंगान झालो काय. आणि या साईडला धोतर नेसतात, नेसा नेसा. अजून पण बॅक साईडला जी तयारी चालू आहे ना तर ती पण तुमका दाखवतोय. तर या साईडला सगळा पब्लिक आणि या साईडला आमचे सर जे कार्यक्रमाची रूपरेषा बघतात. आतापर्यंत आठ झाले. आणि हे सगळे मावळे मावळे तयार झालेले आहेत. आता तुमचं हा. आणि या साईडीक तुम्ही पब्लिक सुद्धा बघू शकतास, मुलांचे कार्यक्रम बघू किती येईल आता, एकदम खच्चाखच स्टेडियम भरलेला.
धन्यवाद. इयत्तेच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं हे नृत्य.
हे शांत, हे शांत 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 शांत.
सौ हिराबाई भास्कर वरसकर विद्यामंदिर varad आणि आपल्या या प्रशालेचा हे स्नेहसंमेलन. आजच्या या स्नेहसंमेलनासाठी श्री.
तर हे बघा या साईडला दशावतार सगळे चालू झाले आहेत बनाक. आणि कोण म्हणलं रे तू? तू कोण म्हणलं? कोण? मोठ्यान मोठ्यान सांग. गानासूर. या साईडला अजून राजा रंगतात असा तो नंतर तुमका दाखवतोय. हा तू कोण म्हणलं? तो बघ ह्यो एक अजून एक रंग तयार होता. तर तू कोण म्हणतो? नारद. अरे कळीचो नारद. आणि या साईडला फोटोशूट चालू हा. अजून कोण अजून कोण बनतात? ह्यो सांगलंय, ह्यो दाखवलंय. तर प्रदीप दादा इलो हा, जो टाळ बांधूक मदत करता असा मुलांका. <laughs> तर तो आधी स्वतः बांधतलो, नंतर मग हेंका देतलो. बघा एकदम फास्ट काम हा. हो बघा एक झाली टाळ तयार करून त्याची. तर असे सगळे मुलांका देतलो बनवून. आणि या साईड काय तयारीच चालू आहे यांची. तर फायनली राजा तयार झालेलो हा. आणि ह्याचो आर्टिस्ट असा ह्यो बघा आदित्य, ए आदित्य हाय कर हाय. तर ह्यो असा आर्टिस्ट आणि ह्यो असा आर्ट ह्यो बघा हय तयार झालेलो हा. तर आता थोड्या वेळान हे जातले स्टेजवर, तुमका दाखवतोय त्यांची एंट्री झाल्यावर.
गुरुजी काहीतरी लिहिलंय कालेलकर काय. तुका एक लिंक टाकते त्यांची.
हम्म चलो.
हम्म?
एक राधा एक मीरा, एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने, एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने, एक प्रेम प्रेम दीवानी एक तरस दिया. आ आ.
समाधान एकाच गोष्टीचं. आजपर्यंत जे जे प्रदेश जिंकले ते ते प्रदेश जिंकण्यासाठी मला माझ्या दादाने मदत केली, पण हा एकच प्रदेश राहिला आहे, तो देखील मला माझ्या दादावर जिंकायला मजा येईल. पण माझा दादा राहिले कुठे? तेईपर्यंत विश्रांती घ्यावी, विश्रांती घ्यावी.
नारायण नारायण
आवाज कोणता? बहुतेक कुव्या शेट्टीचं नक्षत्र आलंय.
नारायण. भवसागर हा पार कराया, नाममुखीचे घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखीचे घ्यावे. हरी नाम.
केलेल्या सहकार्या सहकार्यामुळे, आपण केलेल्या मदतीमुळे आजपर्यंतचा आतापर्यंतचा हा कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण करू शकलो. आत्ता झालेला नाटक, या नाटकासाठी श्री अनिल चव्हाण याचकडून शंभर रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे.